मनमिळाऊ स्वभाव, सर्वांना सोबत घेऊन काम करणारे आणि समाजकार्याची निस्वार्थ भावना जपणारे व्यक्तिमत्व म्हणजे विक्रम रामदास कोठुळे यांच्या वाढदिवसानिमित्त सहकाऱ्यांच्या वतीनं अभिष्टचिंतन सोहळा Sai grand lawns, Vihitgaon Wadner road, Nashik road येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून विक्रम कोठुळे यांना शुभेच्छा दिल्या. प्रभागातील नागरिकांनी देखील मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आपुलकीच्या भेटी व मनोभावे शुभेच्छांचा वर्षाव केला.
सहकारी, खऱ्या अर्थाने समाजसेवक विक्रम कोठुळे यांचा वाढदिवस आज या ठिकाणी साजरा होतो आहे. खरं तर विक्रमबद्दल सांगायचं तर अतिशय मनमिळाऊ आणि सातत्यानं कार्यरत राहणारा, भरपूर अशी एनर्जी घेऊन फिरणारा आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणारा असा आमचा मित्र गेल्या अनेक वर्षापासून या परिसरामध्ये आपला व्यवसाय सांभाळून चांगलं असं समाजकार्य करण्याचं काम तो सातत्यानं करत असतो. खरं तर आपण बघितलं असेल, जी काही समाजसेवा करणारी मंडळी आहे ती ठराविक काळापुरती ज्या वेळेला इलेक्शन येतात त्याच वेळेला त्यांच्या लोकांच्या भेटीगाठी चालू होतात. परंतु विक्रमनी मागच्या वेळेला पराभव पत्करू नये, सातत्याने लोकांच्या संपर्कात तो असतो, प्रत्येकाच्या सुखदुःखात सातत्यानं त्याचा सहभाग असतो आणि त्याच्यामुळे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी सातत्यानं कार्यकर कार्यरत असतात. राष्ट्रवादीच्या माध्यमातून अनेक कामं त्यांनी या ठिकाणी केलेले आहे. आपल्या सर्वतांच्या दोन्ही इलेक्शनमध्ये अतिशय अग्रेसर राहून त्यांनी त्यांचा विजयात देखील त्यांचा वाटा आहे.
सेवा करत असताना, राजकारण करत असताना लोकांना काय पाहिजे आहे, नागरिकांना काय पाहिजे आहे, अशा विविध मार्गाने तो जनतेची सेवा करत असतो. अशा या आमच्या विक्रम भाऊला पुढच्या भविष्यासाठी, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी त्याच्या मनातल्या ज्या ज्या काही इच्छा अपेक्षा असतील त्या आई तुळजा भवानी त्याच्या पूर्ण करो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, आमच्या नवनाथ ग्रुपच्या सर्व सदस्यांच्या वतीनं, त्याचबरोबर नाशिक रोड देवळाली व्यापारी बँक, देवळाली गाव पंच कमिटी, सर्व आमच्या देवळाली गावातील मित्रमंडळ, विहितगाव, वडनेर या सर्व भागातील नागरिकांच्या वतीनं मग त्याला शुभेच्छा.
देवळाली पत्रकार त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने भाऊला उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देते. आणि नक्कीच जो काही आपण केक बघत आहात तो भावी नगरसेवक आहे, पण आपल्या सर्वांची मदत लागणार आहे. त्याचं नगरसेवक होण्याचं स्वप्न हे फक्त त्याचं नसून तर आपल्या सर्वांचं आहे आणि आपल्या स्वप्नांना परमेश्वर बळ देईल, त्यांना काम करण्याची शक्ती देईल, हीच मला ईश्वराच्या चरणी प्रार्थना करायची आहे. आणि त्यांचा स्वभाव जर म्हटला तर अतिशय मितभाषी, गोड बोलून प्रत्येकाचं समाधान करण्याचा प्रयत्न आणि तितकंच मोठं त्याचं पोट पण आहे, खूपच मोठं आहे, बरोबर ना? <laughs> कोणालाही नाराज करत नाही, प्रत्येकाच्या घरी चहा घेणं, पाणी घेणं आणि जमलं तर तो जेवतो, पण एका दाव्यातून उठला की दुसऱ्या दाव्यात कसं काय तो जेवू शकतो त्याचं त्यालाच माहिती. आणि हीच शक्ती परमेश्वर अजून त्याला देव, जेणेकरून कोणाचं मन त्याच्याकडून दुखवणार नाही. ही
दोन तीन तास झोपला तर झोपला, नाहीतर मात्र सतत अविरत काम करणारा कार्यकर्ता म्हणून विक्रमची ओळख आहे आपल्या देवळाली मतदारसंघामध्ये. आणि नुसतं शहरापुरतं मर्यादित नाही, आमच्या ग्रामीण भागात देवळाली मतदारसंघाच्या शेवटच्या टोकाच्या गावापर्यंत विक्रम आमच्या बरोबर लढत राहतो. आणि इतकं जर त्याचं कार्य असेल, इतक्या प्रमाणे जर तो पक्षाकरता धावत असेल, समाजाकरता वेळ देत असेल, गोरगरिबांकरता त्याग करीत असेल, तर त्याला कुठेतरी आपण संधी देणं, सगळ्यांनी एकत्र येऊन त्याच्या पाठीमागं ताकद उभी करणं ही आपली फार नैतिक जबाबदारी आहे. आणि उपस्थित जे शुभेच्छा द्यायला तुम्ही सगळे या ठिकाणी नागरिक जमलेला आहात, महिला असतील, तरुण असतील, प्रौढ व्यक्ती असतील, एवढी गर्दी पाहिल्यानंतर असं वाटतं की नक्कीच हा महापालिकेचं नेतृत्व केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो.
आमच्या सारख्या हजारो तरुणांच्या मनावरती हा अधिराज्य गाजवणार आमचे मोठे बंधू आदरणीय विक्रम भाऊ कोठुळे. छत्रपती शिवाजी महाराजांनी गरिबांचं, कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं, शेतमजुरांचं ध्रुवीकरण केलं आणि स्वराज्य उभं केलं. त्याच विचारांची कास धरून आज विक्रम भाऊ एकविसाव्या शतकामध्ये फक्त स्वराज्य निर्माण करायचं म्हणून फक्त एक दोन किल्ले ताब्यात घेऊन स्वराज्य निर्माण होत नसतं, तर ते स्वराज्य निर्माण केलेलं, उभं केलेलं स्वराज्य ते सुजलाम सुफलाम होण्यासाठी त्या ठिकाणी अनेक योजना राबवाव्या लागत असतात. आणि अशा योजना राबवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये केलं आणि त्यांच्याच विचारांची
कोठुळे यांची समाजातील ओळख म्हणजे कोणतेही काम असो, नाही हा शब्द कधीही न वापरता कार्यकर्ता प्रत्येक गोष्टीत पुढाकार घेणारा, सर्वांना सोबत घेणारा आणि सामाजिक कार्यात अग्रभागी असणारा एक खरा नेतृत्व गुण असलेला व्यक्ती म्हणून विक्रम कोठुळे यांची ओळख आहे.
आमदार सरोज आहिरे, माजी आमदार जयंत जाधव, पक्षाचे ज्येष्ठ नेते निवृत्ती अरिंगळे, शहराध्यक्ष रंजन ठाकरे, नाशिक रोड अध्यक्ष मनोहर कोरडे, माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, प्रभाकर पाळदे, जगदीश पवार, वैशाली दानी, शिवनाथ हंडोरे, शिवाजी हंडोरे, उद्धव हंडोरे, हेमंत कांबळे, सोमनाथ बोडके, गणेश खरजूल, निवृत्ती पोरजे, केशव पोरजे, उत्तम जाधव, सुरेश बोराडे, बाळासाहेब मुसळे, हिरामन वाघ, भास्कर हगवणे, विशाल उपाध्याय, हेमंत नारद, प्रशांत अरिंगळे, शुभम हगवणे आदी उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त त्यांना विविध संस्था, मंडळ, मित्रपरिवार आणि कुटुंबियांतर्फे शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. Prashant Jejurkar, Disha news, Nashik road.